नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सातवा वेतन आयोग जाता जाता सरकारी कर्मचाऱ्यांना मालामाल बनवणार, आता इतका वाढणार महागाई भत्ता, समोर आली मोठी अपडेट. काय आहे पाहू आपण सविस्तर. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी तसेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आहे. ही बातमी सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सर्व शासकीय कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी खास ठरणार आहे. खरे तर सातवा वेतन आयोग आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. सरकारने नव्या आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली असून लवकरच याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे. दरम्यान आठवा वेतन आयोग लागू होण्याआधी सातवा वेतन आयोगाअंतर्गत पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. मार्च महिन्यात केंद्रातील सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2% वाढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी झालेल्या निर्णयानंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% 55% पोहोचला. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. केंद्राच्या निर्णयानंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी व पेन्शनधारकांसाठी सुद्धा महायुती सरकारने महागाई भत्ता वाढीची मोठी घोषणा केली. यानंतर आता पुन्हा एकदा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही सातव्या वेतन आयोगातील शेवटची महागाई भत्ता वाढ ठरणार आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकांच्या आधारे डीए वाढवला जात असतो. दरम्यान गेल्या काही दिवसापासून डीए 3% वाढणार अशा चर्चा होत्या, पण आता नवीन माहिती समोर आली आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकांची जानेवारी ते जून या काळातील आकडेवारीवरून महागाई भत्ता किती वाढणार हे क्लिअर होणार आहे. या आकडेवारीनुसार यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये 4% वाढ असल्याचे सांगितले जात आहे. अर्थातच महागाई भत्ता 59% होणार आहे. सदर डीए वाढ आधी केंद्र सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना लागू करण्यात येईल. त्यानंतर मग महाराष्ट्र राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना याचा लाभ मिळेल. महत्त्वाची बाब म्हणजे याबाबतचा निर्णय पुढील महिन्यात होऊ शकतो असा अंदाज आहे. याचा शासन निर्णय पुढील महिन्यात निघणार असला तरी देखील प्रत्यक्षात महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासून लागू राहील. अर्थातच कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून महागाई भत्ता फरकाचे लाभ मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.